राज्यात दिवसेंदिवस महिलासह अल्पवयीन मुलीवर अत्याचाराच्या घटनेत वाढ होत आहे. अशात आता नुकत्याच घडलेल्या घटनेचा शरद पवार राष्ट्रवादी गटाकडून जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात घोषणा देण्यात आल्या. यावेळी आरोपी विरुद्ध कडक कारवाईची मागणी सादर केलेल्या निवेदनातून करण्यात आली.
कोलकाता प्रकरणानंतर आता बदलापूर येथे झालेल्या घटनेचा देशभरात निषेध व्यक्त केला जात आहे. यासोबतच अकोला येथे सुद्धा शाळकरी मुलींसोबत विनयभंगाची घटना सुद्धा समोर आली आहे. याच घटनेच्या निषेधार्थ 22 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे अमरावती शहर जिल्हा राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार गट पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आलाय.
बदलापूर येथे झालेल्या 3 वर्षीय बलात्कार या संदर्भात कलेक्टर सरांना निवेदन द्यायला आलो आहे. कसं आहे की निवेदन द्यायला आलो आहे. कसं आहे की इतक्या दिवसापासून हे असे सतत काही ना काही प्रकरण सुरू आहे. इथे कसं मुख्यमंत्र्यांनी जी लाडकी बहीण योजना काढली ती त्या योजनेच्या संदर्भात मला हे बोलायचं आहे की लाडकी बहीण म्हणता आणि इथं महिला असून आणि महिला तर जाऊ द्या, लहान मुलीसुद्धा इथे सुरक्षित नाही आहे. मग त्या लाडकी बहीण योजनेचा काय फायदा? या सरकारनं माझं हेच सांगणं आहे की तुम्ही जे लाडकी बहीण योजना काढली तर महिलांना आणि मुलींना काय सुरक्षा देणार आहे? त्या संदर्भात या सरकारांनी आम्हाला माहिती दिली पाहिजे. त्यांनी सांगितली पाहिजे की महिला सुरक्षित नसताना इथे तुम्ही लाडकी बहीण योजनेचा काहीच फायदा नाही ना. तर जिथे लहान मुली सुरक्षित नाही, शाळेमध्ये मुली जातात त्यांना सुरक्षा मिळत नाही, तर त्यांच्या संदर्भात तुम्ही काय योजना राबवलेल्या आहेत त्यात आधी तुम्ही इथे उत्तर द्यावे.
तुमच्या मागण्या काय आहेत नेमक्या?
आमच्या मागण्या हेच आहे की महिलांना तुम्ही सुरक्षा म्हणून काय सुरक्षा म्हणून काय दिलेलं आहे, तुम्ही त्यांच्यासाठी काय केलेलं आहे?
आंदोलन दरम्यान राज्याचे गृहमंत्री व मुख्यमंत्री यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करीत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना निवेदन सादर करण्यात आले. आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी सुद्धा सादर केलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन सादर करताना वर्षा मंगेश भटकर पाटील, वर्षा गतकणे, साक्षी संगणे, छाया देशमुख, माधुरी कटसरपे, वंदना बोबडे, शीतल तिडकेसह अनेक महिला उपस्थित होत्या.
बदलापूरमध्ये जी लहान 3-3.5 वर्षाच्या मुलीसोबत जी घटना घडली आहे, निंदनीय घटना आहे ती जे आणि फडणवीस सरकार यामध्ये सफोल फेल ठरले आहे आणि आमचा त्यांना निषेध आहे की त्यांनी तात्काळ त्या पदाचा राजीनामा द्यावा, कारण गृह खातं हे त्यांच्याकडे आहे. त्यांची सरकार हे जो तिघाडी सरकार आहे ती यामध्ये अपयशी ठरलेली आहे. आणि आता चित्राताई एवढ्या बोलतात महिलांविषयी, त्यांनी आता समोर येऊन बोलावं, दुसऱ्यावर रेघोटा पाडतात, पहिले आपल्या पक्षाकडे त्यांनी पाहावं बोलावं. आणि देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री त्यांनी आपला राजीनामा द्यावा हीच आमची अपेक्षा आहे.